नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव मिळावा म्हणून शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन. दौंड तालुक्यातील कानगाव येथील शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीने गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी आंदोलनाला सुरुवात केली. शेतकऱ्याच्या पिकाला योग्य तो हमीभाव मिळावा यासाठी हे आंदोलन उभारण्यात आले. त्या आंदोलकांशी आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांनी संवाद साधला असता शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मी आहे आज दौंड तालुक्यातील कानगाव या गावामध्ये. या गावाला खूप मोठी अशी आंदोलनाची पार्श्वभूमी आहे. या गावाने आजपर्यंत जी कुठली आंदोलनं केलेत ती सर्व आंदोलनं यशस्वी करून दाखवल्यात एकजुटीने. कारण जिथं गावाचं हित असेल, जिथं शेतकऱ्यांचं हित असेल, त्या ठिकाणी संपूर्ण गाव गट तट सोडून एकत्र आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच पद्धतीने आज या ठिकाणी या ठिकाणचे जे शेतकरी आहेत ते शेतकरी धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडून की हे जे धरणे आंदोलन सुरू केलंय, हे धरणे आंदोलन कशासाठी चालू केलंय आणि हे कधीपर्यंत चालू राहणार आहे आणि सरकारला या माध्यमातून काय सांगू इच्छितात या सर्व शेतकरी लोक. कारण आपण पाहतोय की शेतकऱ्यांनी जे आहे गळ्यामध्ये कांद्याच्या माळा वगैरे घातलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बरेचसे गावकरी ही त्यांच्या बरोबरीने धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने बसलेले दिसत आहेत. याच्यावरती प्रशासन कसं कारवाई करणार आहे, काय करणार आहे ते प्रशासनाचा भाग आहे, परंतु शेतकऱ्यांची मनोगत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल की हे जे तुम्ही गळ्यामध्ये कांद्याची माळ घातली आहे, काय आहे नक्की हे?
आम्ही या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये पांडुरंगाला सुद्धा कांदे वाहिलेत आणि त्यांना सांगितलं की या सरकारला सद्बुद्धी दे की या शेतकऱ्याच्या आत्महत्या जर व्हायच्या नसतील तर मात्र शेतकऱ्यांच्या कांद्याला कमीत कमी 35 रुपये भाव दिला पाहिजे, कारण उत्पादन खर्च त्याला 20 रुपये किलोला येतोय आणि सरकार मात्र आज जे मार्केट चालू आहे बाजारामध्ये 7 ते 8 रुपये किलोने कांदा जातोय, तो पण साठवलेला कांदा, म्हणजे साठवताना तो कांदा जर 100 पिशवी ठेवला असेल तर आज तो 80 पिशवी 70 पिशवी बसतोय, म्हणजे त्याच्यामध्ये 30% घट झालेली आहे, वजनामध्ये घट झालेली आहे, कांद्याची क्वालिटी खराब झाली, काही काही वखारी तर अक्षरशः म्हणजे तळाला गेलेले आहेत, म्हणजे त्यात 1 रुपया सुद्धा त्याला मिळालेला नाही, अशी सिच्युएशन, अशी परिस्थिती आहे. आणि सरकार निवडणुकीपूर्वी ज्यावेळी सांगितलं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, आज मात्र त्याच्याकडे डुकून पाहिलं जात नाही. आज शेतकऱ्याची अवस्था खूप वाईट आहे, त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करायची या ठिकाणी वेळ आलेली आहे.
बरोबर आहे. आपल्या या ठिकाणी आंदोलनामध्ये वयोवृद्ध शेतकरी ही सामील झालेले आहेत. आपण जाणून घेऊयात. काय सांगाल?
आपला हा जे मोर्चा सामील केलेला आहे, आंदोलन चालू केलेलं आहे, याच्याकरता समजा गाव एकत्र आहे, कुठला पक्ष नाही, कुठला काय नाही, फक्त एकमेव शेतकरी आहे, काय कुठल्या जात पात काही नाही आहे, आपण समजी एक आहोत. तर आपण ह्या सरकारच्या चुकीमुळं एवढं शेतकऱ्याचं हाल झालेलं आहे की आज आपण जर पाहतो तर आज कांदा झालाय 6 महिने वखारी टाकलेला आणि त्यातली घट आता आमच्या एका मित्राने सांगितलं की एवढी घट झाली, एवढी वखारी नसल्यात, तर ह्या सरकारच्या धोरणामुळं आपल्या या शेतकऱ्याला पुरापूर हाल करायचं चालवलेले आहेत. ह्यांच्या उद्योगपतीला साथ देतात, काय यांच्या मंत्र्याला साथ देतात. काही मंत्र्याजवळ माणसं 9-9 हजार कोटी त्यांचे बँकेने शिल्लक आहेत आणि मंत्र्या संत्र्यांच्या जवळ असणारे, आणि शेतकऱ्याला आज 9 रुपये जवळ नाहीत त्याच्या, थकीत आलेला आहे शेतकरी. पुरा हाल का करायचा चालवलं आहे शेतकऱ्यांच ह्या सरकारने, त्याला सर्व सरकार जबाबदार आहे.
बरोबर आहे की या सर्व शेतकऱ्यांच्या हाल जे चाललेले आहेत, शेतकऱ्यांना जो बाजारभाव मिळत नाही याच्यासाठी काहीतरी शासकीय धोरणं याला जबाबदार आहेत, राज्यकर्ते याला जबाबदार आहेत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण इतरही काही शेतकरी आपल्याबरोबर आहेत, विचारूयात आपण त्यांना की काय आपण या ठिकाणी सगळे धरणे आंदोलनासाठी बसलेला आहात, काय सांगाल?
खरं तर पाहिलं मजुरी आज वाढलेली आहे, सरकारने प्रत्येक खतावर GST बसवलेली आहे, त्यानुसार गोणीचा रेट सुद्धा 1700-1800 रुपये झालेला आहे. त्याच्यानंतर मजुरी 600 रुपये आणि डिझेल वाढल्यामुळं रानाची मेहनत सुद्धा वाढलेली आहे. पण कांद्याची जर किंमत पाहिली तर मला कळतात जे आहे आज तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचं जे बजेट आहे, मुलांचे फीज असतील, जो किराणा माल असेल किंवा इतर जे काय कामं असतात आणि सोसायटी किंवा काढलेलं कर्ज आहे हे थकीत होणार आहे. ह्यामुळे शेतकऱ्याची मानसिकता खाली जाणार आहे. अजूनही शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढणार आहेत अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आणि तसं जर पाहिलं तर केंद्राचं अधिवेशन होतं, महाराष्ट्राचं हिवाळी उन्हाळी, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा प्रश्न कुठेच घेतला जात नाही. शेतकऱ्याला हे वर्षाआड किंवा प्रत्येक वर्षी आंदोलन करावं लागतं. मग शेतकऱ्यांनी त्यांची शेती करायची का आंदोलन करायचं का सरकार संघ लढायचं, हा खूप मोठा प्रश्न आहे. तसं जर पाहायला गेलं तर आज 40, 50, 60, 52 हजारापर्यंत शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत आणि हे सर्व आमचे बांधव आहेत आणि ह्या कळकळीमुळं आम्ही आंदोलन करत आहोत. खरं तर तसं पाहायला गेलं तर कर्जबाजारी शेतकरी दादा नको रे घेऊ फाशी, नाहीतर राहील जग उपाशी. मी जे आत्महत्या करणारे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की असा कुठला निर्णय घेऊ नका. ह्या निर्णय घेणे, टोकाचा निर्णय घेण्यापेक्षा रस्ते उतरा, आंदोलन करा आणि आपलं हक्क मिळवा.
बरोबर आहे. आणखीनही आपल्याकडे इथं काही शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात. काय तुम्ही कांद्याची माळ गळ्यामध्ये घालून इथं आंदोलनाला बसलेले आहात? सरकारची जी धोरणं आहेत, आता आपल्या बाकीच्या साथीदारांनी सांगितली की कशा प्रकारचे सरकारची जी धोरणं आहेत ती पिळवणूक करणारी आहेत. काय सांगाल या संदर्भामध्ये?
वास्तविक पाहता शेतकऱ्यांच्या पुढे अनेक प्रश्न आहेत, परंतु सध्या जिवंत प्रश्न आहे तो कांद्याच्या बाजारभावाचा प्रश्न आहे. कांद्याला बाजारभाव न मिळण्याचं कारण म्हणजे शासनाचं दरसोडीचं धोरण. कारण वेळोवेळी कांद्याचे बाजारभाव वाढल्यानंतर शासन निर्यात बंदी करतं व अनावश्यक आयाती करतं किंवा निर्यात शुल्क वाढवतं. या अशा चुकीच्या धोरणामुळं वास्तविक पाहता जी कांद्याची बाजारपेठ आहे देशाची जागतिक लेवलची, तीच आज नष्ट झालेली आहे. कारण सरकारचं धोरण हे बेभरोशाचं राहतं. त्यामुळे आज जे काही पारंपरिक आपले देश होते कांदा खरेदीचे, त्याच्यामुळे ते देश आता आपल्याकडे कांदा खरेदी करत नाही. बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, नेपाळ असेल किंवा आखाती देश असतील, या देशात आपला कांदा जायचा आणि कांदा निर्यात झाल्यामुळे शेतकऱ्याला कांद्याला बाजारभाव मिळायचा. परंतु आज कांदा निर्यात होत नसल्यामुळं कांद्याचे बाजारभाव आतोनात पडलेले आहेत. आज कांदा सडून गेलेला आहे. 50% कांदा आज फेकून द्यावा लागला आहे. याचा फार मोठा आर्थिक तोटा शेतकऱ्याला होत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून कानगावमधील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शेतकरी कृती समिती स्थापन करून कांद्याला 35 रुपये हमीभाव मिळावा यासाठी आज धरणे आंदोलन चालू केलं आहे. या कांद्याच्या बाजारभावासोबतच अनेक मागण्या आहेत. कर्जमुक्ती असेल, कर्जमुक्तीची मागणी सुद्धा आहे. गाईच्या दुधाला 70 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, म्हशीच्या दुधाला 100 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, बाजारचाऱ्या झाल्या पाहिजेत. जेवढी काही शासनाचे चुकीची धोरणं आहे शेतकऱ्याच्या बद्दल, ते शेतकरी विरोधी धोरणं कायदे बदलले पाहिजेत. अशा प्रकारच्या 7 ते 8 मागण्या घेऊन कानगावमधील शेतकरी आज या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे.
बरोबर आहे. आपण पाहतोय हा जो शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, हा आक्रोश खरं म्हटलं तर हा फक्त कानगावमधील किंवा दौंड तालुक्यामधील आक्रोश नाहीये. हा जो आक्रोश आहे संपूर्ण महाराष्ट्रामधील, संपूर्ण भारत देशामध्ये जो काही उद्रेक शेतकऱ्यांचा होत चाललेला आहे. बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे आंदोलनं होतात, परंतु आंदोलनं कशा प्रकारे दडपली जातात हे आपण पाहतोय. येणाऱ्या काळामध्ये शासन प्रशासन याच्यावरती कशा प्रकारचा निर्णय घेईल हे आपण येणाऱ्या काळामध्ये पाहूयात. मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूज, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.